नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आज आहे श्रावणातील आपला दुसरा सोमवारचा उपवास आणि आज माझा उपवास पण आहे. माझ्या भावाने ना रविवारी तो दादरला गेलेला, त्यामुळे तिकडनं त्यांनी खूप सारी फुलं आणलेली, पण ती ना मिक्स फुलं होती. तर बोललं त्याचे ना आपण हार करूया. खूप सारी फुलं होती आणि मी त्याचा हार करायला बसले. मला काय एवढं प्रॉपर येत नाही. जे रोज हार बनवतात ते किती छान बनवतात, एका लेवलमध्येच असतो, पण हे माझा वर खाली झाला आहे. आणि त्याला ना मी खाली ना गुलाबाची फूल पण लावलं आहे. तर बघा किती छान वाटते. गोंडा तयार असतो तो खाली, तो तयार केला आहे मी. तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून की कसा झाला आहे माझा हार. तर करण्याचा प्रयत्न केला आहे मी छान असा. आणि जो हार केला ना तर त्याच्यात वेगवेगळी फुलं होती, त्याच्या पाकळ्या बघा किती गळून पडलेल्या. तर आपण ह्या पाकळ्यांना फेकून देतो, तर फेकून न देता आहे ना मी त्याचा एक मस्त असा उपयोग केला आहे. तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि याच्यात खूप सारे मिक्स फुलं होती, शेवंतीचे, चाफा वगैरे, त्यामुळे खूप छान सुगंध पण येत होता या फुलांचा. आणि सगळ्यात आधी मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, म्हणजे उंबरठा मस्त स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यावर हळदीचं लेपन केलं. आणि त्याच्यानंतर ही जी पावलं लावले चांदीची, मी तुम्हाला मागे पण दाखवलेली व्हिडिओमध्ये, ते रुपेरी लिक्विड म्हणून भेटतं, त्याने ना खूप छान लगेच निघतं. मी मध्ये ना कॉलगेटनी साफ करायची, पण कॉलगेटने एवढं उजळपणा येत नाही त्या पावलांना वगैरे, त्या चांदीच्या याला. तर मी ना त्या रुपेरी लिक्विडनीच साफ करते. खरंच खूप छान, जास्त मेहनत पण करावी लागत नाही, मस्त निघतात. आणि त्याच्यानंतर ना दोन्ही साईडला पावलं लावलेली आहेत मी उंबरठ्याच्या ह्या साईडला, उजव्या साईडला पण आणि डाव्या साईडला पण पावलं लावायची. एकच पाऊल जोड लावायची नाही कधी पण, साईड साईडला दोन्हीकडे पण लावायची. आणि बघा ह्या फुलांचा मी उपयोग किती छान रांगोळी म्हणून केला आहे. तर तुम्ही नक्की मला सांगा ही रांगोळी कशी वाटली ती, छानच वाटते खूप. आणि फुलं अशीच वाया जाण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करायचा. आणि ही रोजची आपली जी आपण पूजा वगैरे करायला बसतो त्याची तयारी असते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आज आहे आपली सोमवारचा उपवास, म्हणजे दुसरी मुठी आज आपली. तर दुसरी मुठी तिळाची आहे आज. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या प्रत्येक उपवासामध्ये म्हणजे जे आपले व्रत वैकल्य असतात त्याचे प्रत्येकाच्या ना काही ना काही गोष्टीच असतात. तर आता ही शिवामूठ आहे ना, त्याची पण एक गोष्ट आहे. तर मी तुम्हाला आज ती सांगते.
एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता आणि त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक न आवडती होती. आवडत्या सुनेचा तो खूप लाड करायचा, परंतु न आवडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि गुरं सांभाळायचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. राणी रानात गुरांना घेऊन गेली. तेथे नागकन्या देवकन्या यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? त्या बोलल्या, आम्ही महादेवाच्या मंदिरात जातो, शिवामूठ वाहतो. त्याने काय होते? असं केल्याने आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तेव्हा राणी म्हणाली, मी पण येते तुमच्या संगती. देवकन्या नागकन्या पूजा करत बसल्या. राणीने त्यांना विचारले, कशाची मूठ वाहता? तेव्हा त्या म्हणाल्या, आपल्या हातात तांदूळ घेऊन तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा असा जप करावा व तांदूळ व्हावे. दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी उपवास सोडावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू शिवामूठ साठी घेत जावे. राणीने त्यांच्याकडून सामान घेऊन पूजा केली. बाकीच्या सोमवारी तुझे पूजेचे सामान घेऊन ये असं त्यांनी तिला सांगितले. सांगितल्याप्रमाणे राणीने उपवास केला. दुसऱ्या दिवशी सर्व साहित्य घेऊन महादेवाच्या पूजा केली व दूध पिऊन निजून राहिली. सासू सासऱ्यांनी तिला विचारले, तुझा देव कुठे आहे? ती म्हणाली, माझा देव खूप लांब आहे, वाट खूप कठीण आहे. ते म्हणाले, तुझा देव दाखव आम्हाला, आम्हाला बघायचा आहे. तो होता तिसरा श्रावण सोमवार. सगळे निघाले. न आवडतीला रस्त्याची सवय होती. यांना मात्र खूप पायाला काटेकुटे लागले आणि खूप त्रास सहन करावा लागला. त्यानंतर त्यांना खरंच कळालं की राणी रोज कशी येत असेल जंगलात गुरांना घेऊन आणि रोज कशी देवपूजा करायला येत असेल. त्यामुळे त्यांना तिचा खूप अभिमान वाटला. पुढे चालत असताना राणीने देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांच्यासह देऊळसुद्धा सुवर्णाचे झाले. स्वयंभू महादेवांची पिंड तयार झाली. सर्वांनी देवाची पूजा केली. न आवडती पूजा करायला लागली. हातात मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा असं बोलून शिवामूठ वाहिली. राजाला हे बघून आनंद झाला. राजाला खूप अभिमान वाटला राणीचा. तेव्हापासून राणी न आवडती राणी आवडती झाली. तिला नेण्यासाठी घरी नेण्यासाठी पालखी मागवण्यात आली. खरंच मनोभावाने राणीने मनोभावाने केलेल्या त्या पूजेचा तिला चांगलं फळ मिळालं. अशीच ही शिवामूठची कथा होती. तर तुम्हा सर्वांना कशी वाटली ती मला नक्की सांगा. आणि इथे माझी पण पूजा आता होतच आली आहे. बघा किती छान. दर सोमवारी ना काहीतरी वेगळंच असतं. आजची पूजा पण मी ना थोडी वेगळीच केली आहे. आणि तुम्हाला मी ती प्लेट दाखवलेली ना, ती 150 रुपयालाच भेटते आणि खूप छान प्लेट आहे. पूजेसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता ती प्लेट. मला तर खूप आवडली.
मी आज पूजेसाठी त्या प्लेटचाच वापर केला आहे. आणि आज आहे दुसरा सोमवार, शिवामूठ आहे तीळ. सफेद तीळ हे शुद्धता आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. ते अर्पण केल्याने मनातील अशुद्ध विचार आणि तणाव कमी होतात. तीळ घेतले ना आपण हातामध्ये तर त्याच्यामध्ये पाणी हे नेहमी घ्यावे. कोणतंही तुम्ही शिवामूठ अर्पण करत असाल पिंडीवर तर त्याच्यामध्ये थोडं पाणी घेऊनच अर्पण करावे. आणि पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण करताना आपण ओम सोमाय नमः किंवा उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप करतच राहावा. तर अशा प्रकारे मी तीळ हे अर्पण केलेत महादेवांच्या पिंडीवर आणि खूप छान अशी माझी आजची पूजा झालेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर काहीतरी नैवेद्य ठेवायचा म्हणून माझा आज उपवास आहे, तर मी राजगिऱ्याचे लाडू आणलेले, तर तेच प्रसाद म्हणून तिथे ठेवलेत. आणि बाजूला एका ग्लासमध्ये पाणी ठेवायचं आहे. तर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही दूध ठेवा किंवा साखर ठेवा. आपल्या प्रत्येकाच्या घरात साखर असतेच, तर प्रसाद म्हणून तुम्ही साखर पण ठेवू शकता. तर अशी सुंदर अशी माझी पूजा आजची झालेली आहे. खूप छान वाटलं पूजा झाल्यावर. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.